खूप खूप धन्यवाद सरपंच साहेब आमचा. खूप खूप धन्यवाद उपसरपंच साहेब. खूप खूप त्यानंतर धन्यवाद कर्डक साहेब. खूप खूप धन्यवाद स्वागताचा स्वीकार केल्याबद्दल. खूप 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 धन्यवाद मोरे साहेब. यानंतर सदस्यांचे खूप खूप आभार. स्वागतम सुस्वागतम. 79व्या प्रजासत्ताक सॉरी भारतीय स्वातंत्र्य आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि याच कार्यक्रमाचं औचित्य साधून ग्रामपंचायत मोखावणे कसारा अंतर्गत आपल्या सर्वांना दप्तर वाटप कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मोठा ग्रामपंचायतचे कुटुंब प्रमुख माननीय प्रकाशजी वीर साहेब, त्याचप्रमाणे उपसरपंच माननीय शरद वेखंडे साहेब, माननीय गोविंद तळपाडे सदस्य ग्रामपंचायत, माननीय श्रावण तेलम साहेब सह्याद्री ठाकूर समाज अध्यक्ष, माननीय सुहास जगताप RPI Maharashtra उपाध्यक्ष, माननीय संतोषजी कर्डक RPI विभागीय सचिव, माननीय राहुल सेठ सेजवळ RPI कार्याध्यक्ष, माननीय अशोकजी कर्डक पोलीस पाटील कसारा, माननीय सोमनाथ भगत पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे राजू भाऊ उबाळे RPI Kasara विभाग अध्यक्ष, त्याचप्रमाणे केंद्र प्रमुख आदरणीय मोरे साहेब, आमच्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी दोंदे, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय विशेष सर व्यासपीठावरती विराजमान आहेत. सर्व मान्यवरांचं मी शब्द सुमनांनी खूप खूप स्वागत करतो. बंधू, कोणी काहीच बोलत नाही हे पाहून झाडावरचा एक लुकलुकणारा काजवा म्हणाला की माझ्या कृतीप्रमाणे हे काम मी करेन. या काजव्याच्या उक्तीप्रमाणे मोखावणे कसारा ग्रामपंचायत शिक्षण क्षेत्रासाठी काम करत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. कसारा नंबर 1 ही शाळा पटसंख्येच्या बाबतीत संपूर्ण ठाणे जिल्ह्यात जवळपास 1 नंबरची आहे आणि जास्त पटसंख्या असल्यामुळं कोणतीही NGO या ठिकाणी आमच्याकडे फिरकत नाही. कारण एक शाळा जेव्हा NGO करते त्याबद्दल तुमच्यासारखीच जेव्हा आमच्या विद्यार्थ्यांसाठी दाते पुढे येतात तेव्हाच आमच्या विद्यार्थ्यांना काहीतरी मिळतं. आणि म्हणून आजच्या या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आपण आमच्यासाठी जो कार्यक्रम घेत आहात याचा
माता सावित्रीबाई फुले या महामानवाच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या व्यासपीठावर उपस्थित या गावचे लोकप्रिय आणि लोकनियुक्त कार्यसम्राट सरपंच माझे सहकारी प्रकाश वीर, या गावचे लोकनेते आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुभाषभाई जगताप, माझे सहकारी ग्रामपंचायत सदस्य नारायणजी पेडेकर, गोविंदजी तलपाडे, या गावचे पोलीस पाटील अशोकजी दरगर, उदारे, राहुलजी राहुलजी तेलम, उपस्थित सन्माननीय व्यासपीठ आणि खास करून या कार्यक्रमासाठी अतिशय 2-3 दिवसापासून मेहनत घेणारे या विभागाचे केंद्र प्रमुख मोरे साहेब, तसेच मुख्याध्यापक विशेष आणि संपूर्ण जे शिक्षक टीम आहे, सर्व शिक्षिका आणि शिक्षक वृंद, विद्यार्थी बालमित्रांनो आणि उपस्थित जमलेले माझे माता भगिनी, तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि अध्यक्ष.
चलो.
मित्रांनो, खर तर आज 79वा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आणि म्हणून या स्वातंत्र्यामध्ये आपल्याला एक मुक्त संचार करायला भेटलाय आणि
तेलम साहेब किंवा ग्रामीण समाज अध्यक्ष, काही मान्यवरांचे जर चुकून नाव राहिलं असेल तर क्षमस्व. आज मित्रांनो, तुम्हाला सांगतो की जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 या शाळेचा मी देखील माजी विद्यार्थी आहे. या शाळेत आलं की ती इंग्लिश आहे शाळेची, ती तशीच आहे. ही शाळा सोडल्यानंतर इथे, परंतु या शाळेची एक आठवण अशी येते की आज बरेच मुलांना बालवाडी माहित आहे, आम्हाला बालवाडी माहित नव्हती. कारण आमची आजी आजोबा हे शेतकरी होते आणि मी आजोबांच्या अंगावर जास्त होतो. शाळेची काही गोडी नव्हती. मला नेहमी वाटायचं की शेतावर जावं आणि आजी आजोबांबरोबर राहावं. परंतु माझा मोठा भाऊ हा माझ्यापेक्षा 6 वर्षांनी मोठा झाला या शाळेवर. तो दिवस आठवतो मला. आणि शाळेची गोडी नसल्या कारणी आता मुलं बाईंना काय बोलतात माहिती आहे, आम्ही आमच्या वेळेला बाईच बोलायचो, काही टीचर वगैरे झाला तर किंवा अनेक शब्द आले असतील. तर बाईंना या शाळेतली एक माझ्या घरात आतापर्यंत चिरवतात की मी बाईला बाई तुमच्या पाया पडतो, मला घरी जायचं. माझ्या मम्मी पप्पांकडे मला जायचं. एक विशेष म्हणजे या शाळेचं असं की या शाळेमधलं मला एक माझी प्रथम शिक्षिका लाभली, मीना व्यंकट नाईक. मी माझ्या पहिल्या शिक्षिकेचं नाव आतापर्यंत विसरलेलं नाही. त्यावेळेला आम्हाला शाळेत शिक्षिका असायची आणि त्यांच्याबरोबर चौधरीबाई होत्या किंवा कौल असे काहीतरी हे असेल तुकड्या. तर चौधरीबाई एवढ्या स्ट्रिक्ट होत्या तर सगळ्या विद्यार्थ्यांना जाम ठोकायच्या. आणि आमच्या नाईकबाई ज्या होत्या त्या अतिशय प्रेमळ होत्या. शाळेची गोडी जर लागली असेल ना तर आमच्या पहिल्या शिक्षिकेपासून मीना व्यंकट नाईक. आजही त्यांचं नाव स्मरतो. आज त्या रिटायर झाल्या, त्याच महिन्यामध्ये रिटायर झाल्या. आणि आम्ही सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या रिटायरमेंटचं कार्ड देखील पाठवलं होतं. आज त्यांचं स्मरण करतो माझ्या पहिल्या शिक्षिकेचं. आणि माझ्या बालमित्रांनो, आज तुम्ही फार उत्साही असाल की आज तुम्हाला जे दप्तर वाटप होते, ज्यावेळेला आम्ही शाळेत होतो ना, पूर्वीचा काळ आमचा दप्तर वगैरे माहित नव्हतं. एक पिशवी पकडली किंवा वरपाट्याची असतं की त्यामध्ये.